नमस्कार मंडळी, शुभ दुपार. दुपारचे वाजलेले आहेत तीन. तर ॲक्च्युली काम करत होतो तर सुन्या काकीचा फोन आला, काहीतरी काम आहे. तर चाललेलो आहे गोदडीत. <laughs> ॲक्च्युली पाऊस आहे ना आज जरासा शांत आहे, म्हणजे बऱ्यापैकी शांत आहे, नाहीतर पावसाने तर एकदम तुफान माजवलेला. आणि इकडे ब्लॅकी आला आहे बघा पाठवून. <laughs> घरातून कुठे निघालो की ब्लॅकी निघाला. आणि मग आमच्या दोघांची सफर होते चालू. ॲक्च्युली गवत पण ना खूप वाढलं आहे. हे बघा, अशा वाटा थोड्या साफ केल्या जातात, पण तरी पण गवत आहे ते वाढतच जातं. आणि मलकांड्यांमध्ये पाणी बघताय, म्हणजे ॲक्च्युली जमीन एवढी ओली झाली आहे, थोडासा जरी पाऊस पडला तरी पाणी काय आता मुरत नाही आहे, एवढा तुफान पाऊस पडून गेला आहे. समोर बघताय हे गंग्या पम्याचं घर. सुन्या काकी घरी तर आहे, कोणतरी पाहुणे आलेत कोणतरी
त्यात रिचार्ज नाही आहे, आठ दिवस झाले. तर जाय कुठे खाली.
रिचार्जसाठी. होय आता
हां हां, त्या पण नंबर आणलाय. हो.
चला मंडळी, काकीचं काम एवढंच होतं, निलिमा आईला रिचार्ज मारायचं होतं. तर मला वाटलं काय दुसरं काम आहे की काय, <laughs> तर रिचार्ज वगैरे झाला आहे, तर जरा येऊया फेरफटका मारून. गावाला कसं आहे, छोट्या छोट्या गोष्टी पण आहेत ना कधी कधी अडून बसतात. रिचार्ज करायला पण कधी कधी संगमेश्वरला जायला लागतं, कारण ह्यांना फोनपे वगैरे काय पटकन असं आपल्याला चालवता येत नाही ना. मग गावाला वगैरे आलो की बऱ्याच जणांचे रिचार्ज वगैरे सगळं काय पटापट उरकून जातो मग. तर मंडळी काकीकडे रिचार्ज वगैरे करून आता वरती आलो, तर बंटी भेटलाय, तर पायरीकडे चाललो आहे. <laughs> इकडे आल्यावर आता कामं काय कुडूम कुडूम.
नुसतं खायचंच, काय भेटेल ते.
हां,
हे दोन भेटले.
गोमेटी, ॲक्च्युली गोमेटी खायला मजा येते. कोवळा असेल ना. एक नंबर. या गोमेटीला जायची होती भरपूर,
देवरा धोका देऊ प्रेमाच्या ना शब्दाचा हा पिक्का आहे रे.
पण पिक्कं नाही बरोबर लागणार.
पाखरांनी बघा खाऊन टाकलाय अर्धा.
तयार होतील आता परत. चला मंडळी, फिरत फिरत आलेला आहे पायरीच्या झाडाखाली.
तिथल्या फांद्या आणायला पाहिजे त्या जरा. ते लाव लावले असते बघ, इथे गुलाबाच्या कशा लावल्यात, जास्वंदीच्या लावल्या असत्या.
कुठले? हां होय ना, पायरीच्या झाडाखाली आलो ना की जाम भारी वाटतं. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
बैलांना जायला
आज पावसानं जरा आराम केला नाही ना पूर्ण,
बरं वाटतं जरा.
बऱ्यापैकी आराम केला नाही. धुकं तेवढं नाही आज, हे बघा, पण सह्याद्रीची टोकं काय दिसत नाही आहेत, ते पूर्ण पॅक आहेत. आणि इकडे नाचणी आता हळूहळू वर येते. का बोलतो ब्लॅकी? ब्लॅकी काय पाठ सोडत नाही. आता मुंबईला गेलो ना वाट बघत बसेल,
मुंबईला गेलास की तू राहिला मग एकटाच.
मग एकटाच बिचारा, मग जाईल मालकाकडं. <laughs> आता मालकाला सोडून माझ्याकडेच आहे. चला मंडळी, थोडासा फेरफटका मारला, दुकानात जाऊन आणलो आहे. आज अंड्यांचा बेत असणार आहे संध्याकाळी. आणि मयुरीचा पण फोन आला, काहीतरी नाश्ता बनतोय घरी. गावाकडे म्हणजे असं पावसाळ्यात काही काही गरमागरम गरमागरम गोष्टी खायला मजाच मजा. तर जाऊया नाश्ता करूया. पाच वाजलेत, नाश्त्याचा टायमिंग झाला आहे तसा पण, बघूया काय बनवते. चला मंडळी, घरी पोचलो आहे. तर मयुरी बनवते डाल वडे. तर डाल वड्यांसाठी आपल्याला हवा कढीपत्ता. तर कढीपत्ता पाहिजे तर काय ताजा ताजा. आपल्या झाडाला बराच कढीपत्ता लागला आहे, दोन तीन डाल्या नेऊया, जास्त नको. ताजा ताजा कढीपत्ता. चला कढीपत्ता नेऊया आणि पटापट डाल वडे बनवूया. पाऊस येतोय वाटतं बहुतेक, आला तर मोठा येईल, कारण बऱ्याच वेळानंतर पाऊस येणार आहे.
आज आपण बनवतोय डाळवडे. तर मी दोन तीन तास डाळ भिजवून घेतले, चणा डाळ, आणि आता आपण पाट्यावर वाटूया.
हम्म, हां.
आपला गावचा पाटा आहे हा, त्याच्यावर आपण आता वाटूया डाळ.
हम्म. हम्म. इकडे अवनी पण आले
तू करते तू करते का? कर ग जराशी, कर ग जराशी कर.
डाळ वाटायला, झोपेतून उठले आत्ताच.
हम्म कर जराशी.
अचानक प्लॅन कसा काय झाला?
पाऊस पडतोय ना म्हणून.
हम्म, हम्म. दुकानामध्ये गेलेलो, अंडी वगैरे घेतली आणि त्याच्यानंतर थोडा वेळ आम्ही थांबलेलो, तर तेवढ्यात फोन आला, घरी या, काहीतरी नाश्ता बनतोय स्पेशल.
हम्म हम्म हम्म.
हा स्पेशल नाश्ता आहे.
हो, पावसामध्ये ना भजी वगैरे खायला मजाच येते.
हो
आणि भजी आता केलेली आपण, तुम्ही बघितलं असालच.
हां,
आता आज काहीतरी वेगळं करूया म्हणून म्हटलं डाळवडे करूया
अच्छा, गरमागरम काहीतरी.
गरमागरम. हो, पाऊस पडतोच आहे, पाऊस चालूच आहे आम्ही आल्यापासून.
हम्म. डाळ एकदम जाडसर घ्यायची की?
नाही, थोडी बारीक करायची आणि काय काय अक्की पण ठेवायची आहे, म्हणजे ती फ्राय झाली ना तर दाताखाली मस्त लागते.
ओके, अच्छा,
भिजले ना.
मीडियम मीडियम बारीक करायची म्हणजे.
हां,
ओके.
एकदा वाटून घेतली की बस होईल ना?
हो.
अच्छा. डाळ बघताय थोडीशी जाडसर आणि बारीक अशी वाटून घेतली आहे. म्हणजे थोडी थोडी डाळ आहे बघा मध्ये मध्ये. एक राऊंड जर आपण फिरवला ना तर बरोबर होते.
हो
डबल काय आपल्याला फिरवत बसायचं नाही. जी काही जाडी जाडी डाळ येईल ती चालेल. मध्ये मध्ये अशी जाडी जाडी डाळ पण हवी ना डाळवड्यांमध्ये.
हो हवी तोंडाखाली छान लागते ती, फ्राय झाली ना हे मस्त लागते.
हां हो, तर मिक्सरमध्ये शक्यतो म्हणजे जास्त बारीक करू नका एकदम. हे बघा, तर अशा रीतीने ही डाळ पहिली वाटून घेऊया आणि त्याच्यानंतर मग डाळ वडे बनवायचे आहेत. पावसामधला गरमागरम काहीतरी पदार्थ खाण्याचा अचानक ठरलेला आजचा प्लॅन डाळ वड्यांचा.
येणार मिठू येणार.
संध्याकाळ झाली तर आता कोंबडी पण बघा घरी यायची सुरुवात झाली. दिवसभर फिरून भिजून ती बोचायला आली लगेच. तर इकडे बघताय चण्याची डाळ आहे ना छान मस्त अशी वाटून झालेली आहे. तर आता हो असे तर जाडसर वाटून घ्यायची म्हणजे.
मध्ये मध्ये अक्की पण आहे बघा. हो,
तर आता डाळवडे बनवण्यासाठी बाकी काय काय साहित्य आहे ते बघून घेऊया एकदा आणि मग डाळवडे बनवून घेऊया. इकडे कढई ठेवलेली आहे गरम होण्यासाठी, तेल वगैरे आहे आतमध्येच. आणि ही गावाकडची चूल पेटते बघा मस्त. तेल गरम झालं की कसं डाळवडे जरा फास्ट फ्राय होतील.
म्हणजे डाळ बारीक करून घेतले, चणा डाळ आणि कांदा लागणार आहे, एक कांदा घेतला आहे.
हम्म, हम्म, हम्म,
आणि हे आपल्या कढीपत्त्याची डाळी आणले झाडावरची, त्याची पाच सहा पानं घेते आणि कापून घेते ती.
हम्म. ओके, बारीक करून घ्यायचे.
हो, म्हणजे ती दाताखाली आली तरी समजत नाही आणि चवीला छान लागतं.
हो, तसं पण कढीपत्ता हा पौष्टिक आरोग्यासाठी पण चांगलाच असतो.
चांगला. हो, हळद लागणार आहे आणि मीठ आणि थोडंसं लाल तिखट घेणार आहे, कारण मिरची नाही आहे आपल्याकडे म्हणून.
हम्म. अच्छा, ओके. गावाला जरा पावसाळ्यात आणि यावर्षी मिरचीची कमी आहे, कोणाकडेच मिरची नाही, आपल्या घरी पण नाही आहे आणि आजूबाजूला पण नाही आहे.
हो,
त्यामुळे मग थोडासा मसाला वापरू, अदरवाईज मिरची वापरायची.
तर कांदा घालूया
हम्म.
आणि कढीपत्ता बारीक कापलेला,
हम्म.
चवीनुसार मीठ घालते,
ओके.
लाल तिखट अर्धा चमचाच घालते
हां,
आणि थोडीशी हळद.
ओके.
हे मिक्स करून घेऊया.
अच्छा, साधी सोपी एकदम रेसिपी आहे डालवड्यांची, कुठं काही टेन्शन नाही, पटापट होतात.
हो, कांदा वगैरे फोडून घ्यायचा हाताने, म्हणजे तो मिक्स होईल डाळीमध्ये.
हम्म.
हं, कांदा जेवढा जमेल तेवढा बारीक कापायचा. हां.
हो, तेल गरम झालं काय बघायला हे थोडंसं टाकते.
हं.
मस्त झालंय तेल गरम.
हो,
आता आपण वडे थापूया.
तळाला चिकटलं नाही तर मग तेल मस्त तापलं आहे. तेल तापलं नाही तर कसं तळाला जाऊन चिकटते आणि मग तेल वगैरे जरा बरंच राहतं त्याला. तर आता डालवडे बनवूया. चूल तर मस्त पेटलेली आहे.
हातावरच थापणार आहे मी.
हम्म.
असं गोळा करून घेते
हम्म.
आणि मग बोटाने दाबते.
पातळ करायची जरा.
हो, थोडेसे जरा जाडसर ठेवायचे, एकदम पातळ नाही.
हम्म.
दोन तीन तरी टाकते मी, छोटे छोटे.
हो, स्लोली एकदम सोडायचा.
हां, हो,
अशी उंडी टाईपचं बनवून घ्यायचं आणि त्याला प्रेस करायचं.
आणि हळूहळू दाबायचं. हो, ॲक्च्युली अख्खी डाळ आहे ना, त्यामुळे हळूहळू दाबायचं साईडने आणि मध्ये.
हम्म. एकदम जाडसर नाही ठेवायचं.
हां, जरा पातळ मीडियम. हे बघा,
हो, मीडियम पातळ. हां, जाड जाड केलं ना तर ते पटकन शेकणार नाहीत आणि खायला पण चांगले नाही लागणार.
हो, मजा नाही येणार. हो,
हो, पाऊस आला बघा. म्हणजे पावसाने आज जराशी थोडीशी विश्रांती घेतलेली, म्हणजे पडतोय पण एका तासाने थोडासा येतोय, तर आता आलाय.
दोन तीन मिनटं झालेत. आता एक बाजू शेकले, आता आपण दुसरी बाजू शेकून घेऊया. उलटे करते, परतून घेते. मस्त कलर येतोय,
हम्म.
कलर छान येतोय. तेल मस्त तापलंय तर मस्त कलर येतोय डाळवड्यांना. मस्त कलर आला बघा डाळवड्यांना,
तर एक पाच सात मिनिटांमध्ये आपले डालवडे तयार झालेले आहेत.
कुरकुरीत झाले.
मस्त कुरकुरीत होतात ॲक्च्युली. आणि एकामध्ये आपण तीन तीन काढतोय. मस्त, साधारण मला वाटतं एक दहा बारा होतील ना, साधारण दहा बारा होतील.
हो, बस झाले आम्हाला.
हो, तिघांना बस झाले. अवनीने खाल्ला तर एखादा खाईल. असं पावसाळ्यामध्ये नेहमी काय बनवायचं घरी, तर अशा पद्धतीने रोज तुम्ही काही ना काहीतरी काही ना काहीतरी वेगवेगळं बनवू शकता.
हो
गावाला ह्या ट्रिपमध्ये बरीच एन्जॉयमेंट झाली. हां, हो, अवनीने पण मजा केली, मयुरीने पण बरंच काय काय बनवलं, आईला पण थोडा आराम मिळाला जेवणामध्ये.
हो, आठ दिवसात काय काय वेगळं काहीतरी आणि खायला आम्हाला पण.
हो, खायला पण वेगळं काहीतरी.
आणि पावसातून खरं तर बाहेरचं खायचंच नसतं तेलकट पदार्थ, त्यामुळे घरी बनवून खाल्लं खाल तेवढं चांगलं आहे.
हो, चांगलं आहे. हो, कसं आहे म्हणजे गावाला आहे ना, शक्यतो जी गावची माणसं राहतात ते असं काही एक्स्ट्रा करायला बघत नाहीत. रोजचं जेवण असतं आणि एकटं दुकटा माणूस राहतो ना तेव्हा शक्यतो चिकन, मच्छी, मटण पण कमीच खातात.
हो,
त्यामुळे मग मी जेव्हाही गावाला येतो तेव्हा घरात शक्यतो आमच्या एकदा तरी चिकन होतंच. म्हणजे आई पण जरा आवडीने खाते. आणि यावेळेस ही खास ट्रिप का म्हणतोय, कारण यावेळेस भजी कसली कसली झाली, कांदा भजी झाली, बटाटा भजी, मूगडाळ भजी, आता हे डाल वडे असं.
बटाटा भजी झाली, मूग डाळ भजी झाली. ॲक्च्युली आम्हाला अजून काय काय करायचं होतं, पण ते इथे अवेलेबलच नाही आहे, त्यामुळे सगळं अडलंय.
हां हां, यावेळेस कसं झालं, सगळं सामान काय आणता आलं नाही.
हो,
नेक्स्ट टाइमला ट्रिप करू ना.
आणि ते मायाळू हवं होतं ते नाही भेटलं.
हां, ते मायाळूची भजी राहिली पुसा.
हम्म, पोचला. घाम आलाय, घाम आलाय. अवनी बघा, पोरगी घरात आली ना की काळजी घेते माशी.
हो
हां, घाम आला, पुस पुस. आमच्यासोबत तुम्ही पण एन्जॉय करताय मंडळी. तर पावसाळ्याच्या दिवसात मंडळी जेवढी मजा करता येईल ना तेवढी करायची. मी नेहमी सांगत असतो, घरात जेवढी मजा करता येईल तेवढी करा. बाहेर फिरायला जाताय तर तेवढी काळजी पण घ्या, कारण बाहेर आहे ना पाण्याचं प्रमाण भरपूर आहे. धबधबे, नदी, ओढे हे सगळं फिरायला बरं वाटतात. निसर्गात कुठे जातो आपण ट्रेकला वगैरे ते सगळं चांगलं आहे, पण जेव्हा पावसाची अतिवृष्टी होते, पाऊस जास्त पडतो, तेव्हा काळजी घेणं पण तेवढीच गरजेची आहे. दुसरा राऊंड पण झालेला आहे. काय आहे? काय आहे?
खाऊ आहे.
खाऊ आहे. डाळ वडे, बोल वडे, डाळ वडे. हा काय बोलतेस?
भजी भजी.
भजी, भजी. अच्छा
अवनीची भाषा कळते काय?
भजी आहे. हा हा, डाळ, डाळ भजी, भजी. हा चला, शेवटचा राऊंड बाकी आहे. मग मस्त गरमागरम आहे ना डाळ वडे खाऊया. चला मंडळी, डाळ वडे तयार होत आहेत. तर मगाशी मंडळी मी म्हणत होतो ना की गावाला ॲक्च्युली सीन काय होतो की एकटा दुकटा माणूस राहतो ना तेव्हा जेवणाला थोडाफार कंटाळा होतोच. म्हणजे तुम्ही गावाला राहा मुंबईला राहा, एकटा जेव्हा माणूस असतो तेव्हा जेवण त्या पद्धतीचं बनत नाही. मग अशा वेळी कसं आहे की मी गावाला येतो ना तेव्हा बऱ्यापैकी मग जेवढं काय जमतं तेवढं करत असतो मी. शक्यतो आल्यावर आमच्या घरी बघता तुम्ही खेकडे, मासे, मच्छी, मटण असं सगळं जेवण जास्त असतं. कारण मला आवड आहे, आईला पण आवडतं, पण एकट्याला तेवढं नायरीतून चिकन आणणं वगैरे ते तिला मजा येत नाही. त्यामुळे मग मी आणल्यावरतीच घरी आमचा सण असतो. <laughs> नवीन सबस्क्रायबर असतील तर ते म्हणत असेल आईला मुंबईला का घेऊन जात नाही. तर मंडळी आईला मुंबईला जमत नाही. मुंबईला गेली का एक दोन दिवसात आजारी पडते आणि मग तिसऱ्या चौथ्या दिवशी बोलते की गावी चल. तर त्या कारणाने शक्यतो आईला मुंबईला नेत नाही आणि ती यायला पण बघत नाही. त्यामुळं मग कसं आहे, या वयात तिला ज्या ठिकाणी जमतं त्या ठिकाणीच ठेवलेलं बरं आहे. म्हणून मीच वरचेवर मग गावी येत असतो. कामाचं सगळं मॅनेज होतं, त्यामुळे असं काय त्रास होत नाही. हां, फक्त ट्रॅव्हलिंगचं ये जा करतो तेव्हा नक्कीच त्रास होतो, पण ठीक आहे, चालायचं. आपण नाही करणार तर कोण करणार. <laughs> असो मंडळी, संध्याकाळ झाले आता, लगभग आहेत ना सहा सव्वा सहा झालेत. तर पाऊस आलेला, बारीक बारीक रिमझिम पडून गेला आहे. म्हणजे आज पावसाने जरा मनावर घेतलं आहे की बाबा थोडा आरामच करायचा. मला वाटलं मगाशी जोरात येईल, पण नाही, जास्त काही मोठा पाऊस आलेला नाही आहे. इकडे आवाज येतोय तुम्हाला, तिकडे ना केकाटे आहेत. हे केकाटे आहेत ना, म्हणजे निसर्गामधले किडे मुंग्या जे काय घाण वगैरे असते ते साफ करण्याचं काम करतात. पाखरांचा भरपूर आवाज येतो संध्याकाळचा, कारण सकाळी घरट्यातून बाहेर पडलेली पाखरं संध्याकाळी आहे ना आपापल्या घरट्यात परत जात असतात. हा जो आवाज येतो ना कॅ कॅ कॅ, त्याला केकाटी बोलतात. ती इकडे दिसतंय का एक तिकडे, ते आहे बुलबुल.
इकडे ओरडते ही चिचोरी. असे बरेच सारे पक्षी आहेत आजूबाजूला. इकडे हा जो वेल दिसतोय ना, हा काकडीचा वेल आहे. ॲक्च्युली हा अजून मोठा झाला असता, पण पाऊस जेव्हा जोरात पडतो ना तेव्हा काकडी किंवा चिबूड किंवा दोडकी वगैरे जी आली असतात त्यांना ना जोर लागत नाही. आता पाऊस आजच्यासारखा असेल ना, आज कसा थोडासा रिमझिम रिमझिम पाऊस आहे आणि कमी लागला आहे, त्यावेळेस मग आता हे सगळे वेल आहेत ना ते वाढतील, मोठे होतील. गणपतीमध्ये इकडे काकड्या असणार आपल्याकडे, वरच्या बाजूने आहे ना पूर्ण वरच्या पूर्ण कुंपणाला काकड्या असणार आहेत, काकड्याच काकड्या असतील. इकडे एक वेल लावलेला ताईने, हा वेल दिसतोय का, तो आहे, तो इथेच आसपास असा फिरेल <laughs> केळीवरून असा तो वरच्या जास्वंदीवर जाईल. आणि ऑलरेडी इथे जास्वंदीच्या इथे पण आहे ना आईने ऑलरेडी एक दोन वेल लावलेत. हे ॲक्च्युली पानं वगैरे आहेत ना, हे पुरण बोलतात, पुरण भरलं आहे. हा बघा, हा वेल ऑलरेडी गेला आहे वरती निंगडीला. त्याच्या वरच्या बाजूस पण बऱ्याच काकड्या आहेत. हा बघा, हा वेल पण चालला आहे, या निंगडीवर जाईल आणि या निंगडीवर पण काकड्या असणार. थोडासा ह्याला आपण वर चढवूया, कारण हा कुठेतरी खाली खाली चालला आहे, असं जायला पाहिजे वर. हे बघताय ना, हे चिचुर्डीचं झाड आहे. तर चिचुर्डी पण आत्ता लागायला सुरुवात झाली आहे. ही बघा, ही चिचुर्डी, हे फळ आहे ना थोडंसं कडवट असतं, पण ही भाजी म्हणजे खूप औषधी भाजी असते. तर हे घराच्या वरच्या बाजूसच लावलेलं झाड आहे, हे आपोआप आलेलं नाही आहे, ह्याला लावलेलं आहे जंगलातून आणून. तर ह्याला पण चांगली फळं येतात. म्हणजे ह्याची पण भाजी आमच्या घरी वर्षातून साधारण ही दोन तीन वेळा तरी होते. हे बघा, आत्ता आत्ता फळं यायला लागले. हे बघा, इकडे दिसतंय हे चिचुडीचं फूल आहे, हे इकडे फळ आहे. तुमच्याकडे या चिचुडीला दुसरं काय म्हणत असतील तरी नक्की सांगा. आता तुम्हाला फूल आणि फळ दाखवलं आहे, झाड पण दाखवलं आहे. हे बघा, काटेरी काटेरी जरासं झाड असतं, म्हणजे पानाला काटे असतात. हे दिसतायत का, पानाला छोटे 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 असे ना काटे असतात त्यावर. चला मंडळी, आता डाल वडे खाऊया. आजूबाजूचा परिसर तर आपला बघण्यालायक आहेच. हा इकडे ब्लॅकी पण आपला पाहुणा आहे, आपल्याकडेच असतोय तो. <laughs> खाण्यापिण्याची नाश्त्याची सगळी व्यवस्थित सोय होते, त्यामुळं तो मालकाकडे गेलाच नाही आहे. तर आम्ही आता मुंबईला जाऊ, त्याच्यानंतर मग जाईल तो घरी असं वाटतंय.
तू घे, तू घे.
तू घे. हां, वा कशी आहे म्हणे? वा, आवडली भाजी? हा, खाऊन दाखव कशी आहे.
हो हो, छान आहे बोल, छान आहे.
हा, हम्म हम्म कुरकुरीत झाले ना मस्त. हो, तू पण खाते ना?
तू खा, तू खा. आवडली म्हणून खाते, नाही तर ती असं काय पण खात नाही.
हम्म हम्म
पप्पांना दे. वा, तिला सांगायला पण नाही.
Thank you. हां या मंडळी भजी खायला या. मस्त भजी झालेली आहे कुरकुरीत. हम्म. अवन्या पण आवडले. अवनी इकडे तिकडे फिरते, <laughs> उड्या मारते अवन्या. ना अवनी?
जम्प.
जाम जाम भज भज्जी. हां.
मम्मी खाते,
हम्म.
हम्म
अबे खाते, बिजी का अबे का बिजी का
हम्म हम्म हम्म
अभ्यासला देत.
बाबा का
बाबूला दे भजी जा.
मंची का बिजी का का का
बाबूला भरव, बाबूला भरव, बाबूला.
टोपी वाईचे.
हम्म आता तू का. हा चला मंडळी, डाल वडे पटापट खाऊन घेतोय. तुम्ही पण डाल वडे खायला या. मस्त थंडगार वातावरण आहे ना, त्या वातावरणामध्ये मस्त गरमागरम डाल वडे. मयुरी आहे, आई आहे आणि अवनी इकडे तिकडे उड्या मारते. चला मंडळी, मस्त डालवडे खाऊन झालेले आहेत, मजा आली. ॲक्च्युली असं काही गरमागरम खायला मिळालं की पावसामध्ये माहिती आहे मग स्वर्गाहून सुंदर. <laughs> आणि अरे हे पार्टी दिसते तुम्हाला, हा नेटवर्क पॉईंट आहे. ॲक्च्युली इथे नेटवर्क येतं. <laughs> म्हणजे ॲक्च्युली छोटी मोठी जी माझी ऑफिसची कामं असतात ना, तर इथे मोबाईल असतो आणि मग त्याचं वायफाय घेऊन मी लॅपटॉपवरती काम करत असतो. तर अशी गावची सेटिंग आहे. यावर्षी जास्वंदीवर नेटवर्क नाही येत आहे आणि आपट्यावर पण नाही येत आहे, पण घराच्या कोपऱ्यावरती नेटवर्क येतं आहे, त्यासाठी मग ही सेटिंग केलेली आहे. <laughs> कशाचा वापर कशासाठी करतो आहे बघा. ॲक्च्युली आपण वापरतो बाथरूममध्ये सगळा ब्रश वगैरे ठेवण्यासाठी, त्याचा वापर मी करतो आहे मोबाईल ठेवण्यासाठी. असे जुगाड आयुष्यात करता आले पाहिजेत, म्हणजे कसं आयुष्य सुंदर आहे ते अजून सुंदर होतं. <laughs> पावसाळ्याचे दिवस आहेत मंडळी, असं गरमागरम गोष्टी खात राहा. तर चला आतापुरतं तरी इथे थांबूया. आज ॲक्च्युली मयुरीने खास अचानक भयानक असा हा डालवड्यांचा प्लॅन केलेला. मिरची नव्हती तरीसुद्धा तिखट मसाला टाकून आहे ना मस्त डालवडे तयार झालेले आहेत. शक्यतो मिरची असेल ना तर अजून छान होतात. आता मस्तच झालेले, पण मिरचीने थोडी अजून टेस्ट वाढते. चला म्हणजे आता संध्याकाळ झालेली आहे, तर आतापुरतं तरी इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय.